आणि जी प्राईज आपण कोट केलेली आहे साधारण 2,40,000. स्विफ्ट डिझायर ZX आहे, टॉप एंड मॉडेल आहे, 2,65,000. सर, ही ऑल्टो 800 आहे, 2016चं मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे. प्राईज आपण कोट केलेली आहे फक्त 2.5 लाख.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतोय वाहन ट्रेडचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वाहनदूत सोमेश. तर मित्रांनो, आज आपण आलोय Auto Mall येथे, जे लोकेटेड आहे बिबवेवाडी येथे. तर मित्रांनो, आज तुमच्या बजेटमध्ये गाड्या घेऊन आलो आहे, जी वॅगनार असो, i20 असो किंवा वॉक्स वॅगन असो. तर मित्रांनो, अशा अजून भरपूर गाड्या तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला वेळ न घालता आपण पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत जुळले आहे Sunil sir. Sir, welcome to VahanTrade sir. आपल्यासोबत पहिली गाडी दिसते ऑल्टो 800. सर, काय सांगाल गाडी?
सर, ही ऑल्टो 800 आहे, 2016चं मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे. गाडी फक्त 14,000 किलोमीटर चाललेली आहे आणि जी प्राईज आपण कोट केलेली आहे 3,25,000 रुपये. प्राईस ही निगोशिएबल आहे.
मित्रांनो, प्राइस निगोशिएबल आहे. या ऑटो मॉलला व्हिजिट द्या.
तर दुसरी गाडी आहे i20 ॲस्टा, ही 2010ची गाडी आहे, सेकंड ओनर आहे. गाडी फक्त 52,000 किलोमीटर चाललेली आहे. गाडी टॉप एंड आहे, गाडी टायर नवीन आहे गाडीची आणि जी प्राईस आपण कोट केलेली आहे फक्त 2.5 लाख रुपये, तेही निगोशिएबल आहे.
तिसरी गाडी आपल्यासमोर दिसतंय वॅगनार. सर, काय सांगाल गाडीबद्दल?
सर, ही वॅगनर आहे, 2011चं मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे, VX आहे, टॉप एंड मॉडेल आहे, प्युअर पेट्रोल गाडी आहे, 75,000 किलोमीटर गोष्ट चाललेली आहे आणि जी प्राईस आपण कोट केलेली आहे साधारण 2,40,000. ही आहे i20, 2012चं मॉडेल आहे, सेकंड ओनर आहे, गाडी ॲटोमॅटिक आहे आणि फक्त 48,000 किलोमीटर चाललेली आहे. ही चारी टायर वगैरे नवीन आहेत. 3.5 लाख रुपये कोट केलेली आहे. हे वोक्सवॅगन पोलो 2013ची, ही डिझेल गाडी आहे, हायलाईन टॉप एंड मॉडेल आहे. गाडीचं किलोमीटर झालेलं आहे 79,000 किलोमीटर आणि हिची प्राईस आपण कोट केलेली आहे 4,25,000. सर, ही 2016ची गाडी आहे, स्विफ्ट डिझायर ZX आहे, टॉप एंड मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे, बटन स्टार्ट. गाडी चाललेली आहे साधारण 86,000 किलोमीटर आणि प्राईस ही जी आहे 5.5 लाख रुपये आपली कोटेड प्राईस आहे. प्राईस निगोशिएबल.
सर, याची ट्रान्सफरची प्रोसेस काय काय, चार्जेस काय याचे?
सर, आपली जी प्राईस फायनल होईल त्याच्यामध्येच आपले ट्रान्सफर इन्शुरन्स इन्क्लूड असतात. ओके. समरग्रेडला आपण त्याचे एक साथ चार्जेस कुठल्या चेक आहे. ओके. सर, ही आहे i20, 2011चं मॉडेल आहे, पेट्रोल गाडी आहे, सिंगल ओनर आहे. किलोमीटर साधारण जे 1,10,000 किलोमीटर झालेले आहे आणि जी कोटेड प्राईस आहे 2,65,000.
अजून एक गाडी आपल्यासमोर इथे दिसतंय वॉक्स वॅगन. सर, काय सांगाल गाडीबद्दल?
वॅगन पोलो आहे, 2012चं मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे, डिझेल गाडी आली. गाडी साधारण 31,000 किलोमीटर चाललेली आहे. त्या हिशोबाने जी प्राईस आहे खूप कमी होऊ द्या. जी प्राईस 2,60,000 रुपये आपण कोट केलेली आहे ती निगोशिएट.
मित्रांनो, निगोशिएबल होऊन जाईल. या व्हिजिट द्या Auto Mall बिबवेवाडी येथे. तर मित्रांनो, हा होता ऑटोमॉलचा कलेक्शन. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी वाहनदूत सोमेश, DriveTrustTradeEasy.